बाय पिली, बाय शोरवे, बाय कबीर. कबीर बघत बसला आहे.
Bye bye.
bye Bye
झालं सगळं पॅकिंग.
आजी, बाय.
ए, मी कुठे चालली?
आम्ही चाललो तुम्हाला सोडून.
नाही ना, आमचा अवतार पण नाही ना तुमच्या फोटोत यायला.
बाय. झालं सगळं. चलो कबीर, चला या फिरायला.
जा ए अरे
चला ये ये. नाही यायचंय तिकडून तिकडून नाही यायचंय.
हा, बाय बाय पपीश,
टाटा करा, टाटा करा, टाटा. चला फिरायला. बाय
सावकाश नाही गाडी.
बाय बाय
आणि फोन करा पोचल्यावर.
बाय.
बाय माझी पपुशी, बाय. मज्जा करा, मार खाऊ नको हा ट्रिप मध्ये.
तू पण मार खाऊ नका.
कबीर तर गुणी बाबू आहे, तो नाही खात मार.
त्याला तर फिरायला जायचं, त्याला कळलं आता आपण फिरायला चाललोय ते.
बघतोय बघ असा गोळ्या. बाय गोलीश,
जा, आपल्या गावालाच चाललाय, दुबईला नाही चालला तुझ्या.
<laughs> चलो बाय बाय.
Bye bye.
हे बरं घातलं त्याला गारट्याचं.
हा मध्ये त्याला ना स्वेटर सारखं. Ganpati Bappa Mangal Murti. Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि आमचे ब्लॉग पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर आज आहे दोन हजार पंचवीसचा म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला ब्लॉग. तुम्ही जो माझा लास्ट ब्लॉग पाहिला असेल अक्कलकोटचा, ज्यामध्ये आम्ही गेलो होतो अक्कलकोटला, तो होता दोन हजार चोवीसचा शेवटचा व्लॉग. आणि आज आम्ही चाललो आहोत दोन हजार पंचवीसमध्ये एका नवीन ठिकाणी, म्हणजेच नवीन पिकनिक, नवीन व्लॉग सुरू करते मी. आम्ही चाललो आहोत पिकनिकला. पिकनिक म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की आम्ही चाललो आहोत देवदर्शनाला. ते म्हणजे आम्ही चाललो आहोत आमच्या गावाला, साताराला. सो पुढे काय काय गमती जमती ओ, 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 ओ पुढे काय काय गमती जमती करणार आहे हे तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की पाहत राहा. Stay tuned. काय झालं बाळाला? सो तर मंडळी, आता वाजले आहेत रात्रीचे पावणे बारा आणि आम्ही पोचलो आहोत पनवेलला पळस्पे फाट्याजवळ. सो आता आम्ही एक जेवणाचा हॉल्ट घेतला, कारण घरातनं आम्ही निघालो होतो नऊ वाजता, साडेआठ नऊ वाजता, पण थोड्या बऱ्यापैकी ट्रॅफिक लागली. सो म्हटलं की जाऊ दे, आपण पुढे कुठेतरी ढाब्यावरती वगैरे थांबूयात. सो आता मी जस्ट अटल सेतू उतरल्यावरती पनवेलला पळस्पे फाट्यावरती जे ढाबा लागतात तिथे रँडमली असंच आलो आहे एका ठिकाणी. सो आता मी जेवणार आणि निघणार आमच्या पुढच्या प्रवासाला. सो तुम्ही देखील ब्लॉग पाहत राहा. आता आम्ही थांबलो आहे, जेवणाची ऑर्डर दिली आहे. तोपर्यंत रियू हम्म, कबीर सुद्धा एन्जॉय करतो आहे.
काय काय
सो तुम्ही बघत राहा आम्ही पुढे काय काय गमती जमती करणार आहे ते.
उची उची उची
सो अशा प्रकारे आपलं जेवण, त्यांची थाली पूर्ण तशीच आली असेल ना, येत असेल. सो रियाची दाल खिचडी अजून येते आणि आमचं जेवण आलं आहे. आता आम्ही पेटपूजा करणार. सो तर मंडळी आता पेटपूजा करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. रात्रीचे वाजले आहेत बारा पंचवीस आणि आमचा गुगल मॅपनुसार रीच टाइम दाखवतो आहे सकाळचे चार. सो बघूया आता आपण किती पोहोचतोय पुढे. एक्सप्रेसवेला आपल्याला ट्रॅफिक लागते की नाही. इथे रियाची गुड नाईट झाली आहे, रिया मागे झोपली आहे आणि मग रियाला झोप आली होती म्हणून मग मी आणि कबीर पुढे बसलो, कारण कबीर ऑलरेडी दोन तास जसं घरातून निघालं तसं झोपलाच होता. मग सो त्याची झोप झाली आहे चांगली आणि आता आम्ही बाबाला कंपनी द्यायला पुढे बसलो. सो तुम्ही पण पहा पुढे आम्ही काय काय अजून गमती जमती करणार आहे. Stay tune. रात्रीची गाडी चालवण्यात मज्जाच आहे ना बाबा वेगळी. <laughs> हम्म, स्वप्नीलला रात्रीची गाडी चालवायला फार आवडते, त्याला जास्त करून रात्रीचा प्रवास खूप आवडतो. रिया झोप झाली?
नाही.
नाही झाली, झोपा झोपा. सो अशा प्रकारे वाजले आहेत रात्रीचे चार आणि आम्ही पोचलो आहोत वाईमध्ये. सो झोपतो आता आणि मग सकाळी आपण भेटूयात. कबीर चला झोपा आता, झोपा. Good night, good night,
Good night. Good night.
good night, good night. Good morning, good morning everyone.
माझी आंघोळ तर झाली आहे.
रियाची आंघोळ झाली आहे. स स तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही रात्री चार वाजता इथे पोचलो. आम्ही आता आहोत वाईमध्ये आणि आता सकाळ झाली आहे. हे आहे बाल्कनी जिथे आम्ही थांबलो आहोत, त्याची विंडो आहे ही. मी तुम्हाला दाखवते. थांब.
मॉर्निंग झाली आहे.
Kabir, good morning, good morning, हा गुड मॉर्निंग.
काय रे? बाबा कुठे गेला?
आणि ही आहे विंडो
आणि बाबा कोण? बाबा
आणि हा खालती आहे रस्ता. वाईच्या एस टी स्टँडपासून एकदम जवळच आहे, पाच दहा मिनिटावरतीच हे हॉटेल. सगळ्यात मेन म्हणजे इथे काच आहे त्याच्यामुळे काचेतनं जर तुम्हाला दिसत असेल तर इथे आहे चिंचेचं झाड आणि या झाडाला लागल्या आहे चिंचा. समोर सुद्धा चिंचेचं झाड आहे. इतक्या जवळ आहेत ना या चिंचा की जर काच नसती तर कोणीही सहजासहजी काढू शकत असतं,
अय चिंच, ते बघ मोठं.
पण इथे काच आहे. हे सगळ्या चिंचा लागल्या तिथे आहे बघ.
मला खायचे आहे चिंच.
किती खाली आपण जाऊ ना आता, तेव्हा बघूयात. खाली असतील ना पडलेलं तर बघूयात.
देवा, एक चिंच खाली पडू दे.
सो आता आपण लवकर लवकर तयार होऊन जायचं आहे देवाच्या दर्शनाला. भेटूयात थोड्या वेळाने. बाय. सो ही इथे अशी प्रशस्त रूम. नाही बाळा. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे आहे हॉटेल कुणाल, जिथे आम्ही आता थांबलो आहोत. वाई स्टेशनपासून म्हणजे वाई बस स्टँडपासून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती हे आहे आणि कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने तर अगदी उत्तम आहे. सो तुम्ही जर कधी इथे आलात तर नक्की इथे हॉल्ट घेऊ शकता. मी याचा नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला चला चला, बाबाची इकडे पॅकिंग चालली आहे आणि रियू देखील इथे मस्तपैकी एन्जॉय करते आहे. रियू चला. सो ही आहे अशा प्रकारे आपली मिसळ. हम्म. कोण खाणार?
मॅगी खाणार.
सो ही आहे ऑस्करवाडीची मिसळ. आम्ही आमच्या हॉटेलपासून पंधरा मिनिटावरच होतो ऑस्करवाडी, सो त्याच्यामुळे आम्ही इथे आलो. चवीच्या वाट्या इथेच येऊन थांबतात म्हणून म्हटलं बघूयात कशा चवीच्या वाटा आहेत ते. आणि आता आम्ही खाणार आहे ऑस्करवाडीची मिसळ.
बाबा, ए आई, मिसळ कशी आहे?
हा खूप छान,
हाय मॅगी.
मस्त.
मॅगी कधी येणार माझी?
येणार येणार तुझी मॅगी येणार. बाबाला विचार कशी आहे मिसळ.
ए मिसळ कशी आहे? सुंदर, छान बोलतात ना.
सो पेटभर पोट पूजा करून. हो एक घेतली आहे माझ्याकडे, मोठी आहे मगाशी. आम्ही पोचलो आहोत आता वाईच्या ढोल्या गणपतीला. कुठे आली रिया?
डोला गणपती.
ढोल्या गणपतीला म्हणजेच महागणपतीला, है ना? तर मंडळी अवघ्या दोनच मिनिटात आमचं दर्शन झालेलं आहे वाईच्या ढोल्या गणपतीचं. आतमध्ये ॲक्च्युली कॅमेरा अलाउड नाही होता, तरी मी एक छोटासा व्हिडिओ गणपती बाप्पाचा गपचूप काढला आहे. सो मी तो इथे टाकेन. रियू, ही आहे कृष्णा नदी.
पाय भाजतायत माझे.
कृष्णा नदीच्या तीरावरती हे ढोल्या गणपतीचं सुंदर असं मंदिर आहे. सो तुम्ही बघू शकतात.
वाव, जा पाण्यात पाय सोडून बसू शकतो जा. मी बघते इकडनं खिडकीतनं गणपती बाप्पा दिसतोय का. सो खिडकीतनं गणपती बाप्पा दिसत असेल तर आपण अजून व्हिडिओ घेऊयात. कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी गपचूप हा व्हिडिओ काढला आहे. दिसतोय का गणपती बाप्पा? नाही दिसत वाटतं इथून. सो इकडनं दिसतो आहे गणपती बाप्पा दुसऱ्या साईडने.
ते आजी, मी, आजोबा, आम्ही पिक्चर बघायचे.
आणि आजोबा आतो पिक्चर बघायचे लहानपणी, न्यू चित्रा टॉकीज, कारण हे बाबाचं गाव आहे. ठीक आहे, मग इकडे गणपती बाप्पा बघायला आले की सगळे इकडे येऊन पिक्चर पण बघायचे. आता लागलाय पुष्पा टू, जायचं का? जायचं आता? सो आता आम्ही मंदिराच्या परिसरात काही काही खरेदीची दुकानं आहेत तिकडे जातोय. आम्ही हारफुलं घेतली ॲक्च्युली पहिली, कारण आम्हाला आता इकडनं ज्या देवाला जायचं आहे, देवीला जायचं आहे, तिकडे एवढे चांगले हारफुलं मिळणार नाहीत आणि पोचेपर्यंत किती वाजतात माहिती नाही. सो आम्ही ठरवलं की इकडनंच हारफुलं घेऊन जाऊयात. कबीरच्या आजीची अशी इच्छा आहे की कबीरने जेव्हा पहिला घास खावा तो चांदीच्या वाटी चमच्यानेच खावा. सो त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही गावाला चाललाच आहात तर माझ्या कबीरसाठी वाटी चमचा घेऊन या चांदीचा, जी आजीकडून कबीरला भेट आहे पहिलीच चांदीची वाटी चमचा. सो आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या दुकानात गेलो आणि कबीरसाठी चांदीची वाटी चमचा पाहत होतो. इथे तुम्ही पाहू शकता मम्मी त्या दुकानदाराशी बार्गेनिंग करत आहेत की थोडं कमी करून द्या. महावीरमध्ये जावा.
शेवट सात हजार करतो.
सो मम्मींशी ते बोलतात फोनवर की वाटी थोडे पैसे कमी करा.
नाही. हा
सो आम्ही इथे महावीर ज्वेलर्समध्ये आलो आहे वाईमध्ये.
नाही नाही नाही, पॉसिबलच नाही एवढं, शक्यच नाही एवढं. नाही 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 हो, नाही नाही एवढं नाही. नाही, सिरियसली नाही होणार. नाही एवढं नाही होणार, एवढं नाही होणार, खरंच नाही होणार.
बघूया आता कितीमध्ये देत आहेत ते. त्यांनी आम्हाला साडेसात हजार सांगितलेत.
नाही नाही नाही. बरं ठीक आहे, एक तुमचा मान ठेवून आहे ना, मी अजून शंभर दीडशे अजून मी कमी केला होतो, सहा आठशे पन्नास घेतो. नाही नाही नाही, मी साडेसातशे सहा आठशे पन्नास घेतले. मी साडेसातशे या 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 देतो देतो देतो, सहा आठशे पन्नास लावतो मी.
मम्मी बार्गेनिंग करतायत फोनवरून.
हं.
सो फायनली ही वाटी घेतली आहे. त्यानंतर शेजारीच असलेल्या साड्यांच्या दुकानात जाऊन मी ठरवलं की देवीसाठी साड्या खरेदी कराव्यात, कारण माझी अशी इच्छा होती की बाळ झाल्यानंतर मी बाळाला घेऊन जेव्हा जाईन देवाच्या दर्शनाला, देवीच्या दर्शनाला, तेव्हा दोन्ही देवांसाठी साडी चोळीची ओटी भरेन. सो मंदिराच्या बाजूलाच असलेल्या सा एका साडीच्या दुकानात मी रँडम गेले आणि तिकडनं ठरवलं की आपण इकडनं देवीसाठी साड्या खरेदी करूयात.
हॅलो, साडी दाखव.
तुम्ही बाहेर घ्यायला जाणार तर बुट्टीचाच प्रकार असतो तो. पैठणी वगैरे ह्या साड्या जास्त करून घेतल्या जातात.
काय म्हणू?
वेगळं हवं असेल तर हे प्रकार नवीन आहेत. हे तुम्हाला ती डोलामधली आहे. पदर येईल. ही साडी राहणार संपूर्ण अशी. हे ब्लाऊज पीस येईल कॉन्ट्रास्ट त्याला, जशी बॉर्डर आहे तसंच ब्लाऊज आहे.
सो हे दोन पीस मी घेतले, हा ग्रीन आणि तो एक पिंक पण दाखवा ना. हम्म, मस्त. ठीक आहे. सो आता आम्ही खामकर मिठाईमधून घ्यायला आलो मिठाई, जी मला देवाच्या ओटीवरती ठेवायची आहे देवीच्या. सो साताऱ्यातले खामकर मिठाईवाले खूप फेमस आहेत. आता हे सगळं सामान घेऊन आम्ही जाणार देवीला. रियू हॅलो. वाईची मंडई मार्केट फिरून झाल्यानंतर थोडा थकवा आला, त्यावेळी आम्ही ठरवलं की मस्त गारगार उसाचा रस पिऊयात. मग थोड्या वेळासाठी दोन मिनिटाचा ब्रेक म्हणून आम्ही उसाचा रस पियायला थांबलो. तर अशा प्रकारे वाईच्या ढोल्या गणपतीचं म्हणजेच वाईच्या महागणपतीचं आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन खूप छान झालं. त्यानंतर आम्ही वाईच्या मंडईमध्ये मस्तपैकी थोडी शॉपिंग केली, खरेदी केली, कारण आता पुढच्या
आणि मी जेम्स पण घेतला.
ओ रियाने जेम्स पण घेतले. हां सांगितलं, रियाने जेम्स घेतले. सो वाईच्या मंडईमध्ये थोडी शॉपिंग केली, देवीला जायचं आहे तिथे देवीसाठी दोन साड्या घेतल्या.
आणि शेत बघितलं.
आणि मग कबीरच्या आजीने कबीरसाठी चांदीची वाटी बघायला सांगितली होती आम्हाला महावीर ज्वेलर्समध्ये. वाईचा चांगला ज्वेलर आहे आणि मम्मींचं असं म्हणणं होतं की गावाला चांदी चांगली मिळते. सो त्या त्यांनी ज्या ज्वेलरकडे जायला सांगितलं, आम्ही शोधत शोधत तो ज्वेलरकडे गेलो आणि तिकडनं कबीरसाठी आजीने वाटी घेतली चांदीची, ती आम्ही घेऊन आता मुंबईला जाणार है ना. मग कबीर जेव्हा खायला लागणार त्या चांदीच्या वाटी चमच्याने खाणार ना. हां, आणि मस्तपैकी मग आता चाललो पुढे खावली या गावी, जिथे खावलाई नवलाई दोन देव्या आहेत, लहान मुलांच्या पोरबाळांच्या ज्या देव्या आहेत असं म्हटलं जातं. सो माझ्या आजी सासूपासून ही देवी मानली जाते आहे आमच्या फॅमिलीची. तर मग आता आम्ही जाणार आहे दर्शनाला. कबीर तर पहिल्यांदाच जाणार आहे. आम्ही जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा तेव्हा आम्ही त्या देवीला जातो, पण कबीर आता पहिल्यांदाच जाणार आहे, म्हणून स्पेशली आम्ही कबीरला घेऊन जाण्यासाठी आज आम्ही म्हणजे प्लॅन केला आजची ही ट्रिप की वाईच्या ढोल्या गणपतीला आणि खावलाई नवलाई देवींच्या दर्शनाला आपण कबीरला पहिल्यांदा घेऊन जायचं.
मी पण नाही गेले.
रिया तुला नेलंय बाळा लहानपणापासून, जेव्हा तेव्हा एव्हरी इयर जेव्हा जेव्हा आम्ही साताऱ्याला येतो किंवा या रस्त्याने कुठेही बाहेर जाणार असतो किंवा येताना जर वाटेत आम्हाला गाव लागलं तर आम्ही नक्की ढोल्या गणपतीला आणि खावलाई नवलाईच्या देवीला जातो. सो तुम्ही पण बघत राहा पुढे देवी, तुम्हालाही मी दाखवेन व्लॉगमध्ये, है ना. Stay tune.
वाव. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आम्ही जेव्हा देवीला जातो तेव्हा वाटेत आम्हाला हे धरण लागतं. या धरणाचं नाव आहे ढोम धरण. धोम धरण, ध ध धनुष्यातला धोम धरण. इथे शूटिंग्स वगैरे केल्या जातात. आपली जी सिरियल होती ना राणादाची, तुझ्यात जीव रंगला, राणादा आणि अंजलीबाई, त्यांची शूटिंगसुद्धा इथेच चालायची. आणि खूप असे मूवीजची, सिरियल्सची, मराठी सिरियल्सची शूटिंग इथे केली जाते. आणि इथे आजकाल नवीन बोटिंगसुद्धा सुरू केली आहे धोम धरणाजवळ. हाय, बघ बघ. आणि आता हा धोम धरण निघाला इकडनं, म्हणजे म्हणजे आता हा रस्त्याने धोम धरण लागल्यानंतर पुढे नवरा नवरीचा डोंगर पण लागेल, है ना बाबा?
हा, हॅलो.
नवरा नवरीचा डोंगर पण येईल. आता मी तो नवरा नवरीचा डोंगर पण दाखवेन.
आई, नवरा नवरी म्हणजे?
ती स्टोरी आहे जुनी बाबा, मला आजीने सांगितलेली. तिकडे त्या डोंगरावरती नवरा नवरी जाताना गायब झालेला अचानक जादूने त्यांचं वराड, म्हणजे जे वराती लोक येतात ना, ते लोक वराती लोक अचानक गायब झालेले.
हा.
सो हे धोम गावातलं धोम धरण आहे.
आई, सांग ना.
ते गेलं मागे धोम धरण. आता तो डोंगर येईल, तो नवरा नवरीचा डोंगर मी कॅप्चर करायचा प्रयत्न करते.
आई,
लेफ्ट साईडला दिसला रिया, ते बघ, तो आहे नवरा नवरीचा डोंगर. सो अशी स्टोरी होती नवरा नवरीच्या डोंगराची. हा जो कडा दिसतोय ना नवरा नवरीचा, हे सगळे हे असे वरती टोका आलेत ना रिया, तिला दाखव रे बाबा हाताने, मी इथे कॅप्चर करते फोनमध्ये. तो हा ते जे कडा आलेत दोन, ते ते म्हणायचे की ते नवरा नवरी आणि बाकी सगळी वरात होती.
ते वरती डोंगर.
आणि एकाएकी तिकडनं जे नवरा नवरी जायचे ते गायब व्हायचे. नवरा नवरीचं वरात तिकडनं जायचं, ते गायब व्हायचं.
म्हणजे ते अं, ते असतं ना झिगझॅग झिगझॅग.
हां, येस येस, ते झिगझॅग दिसते ना तेच.
हा हा.
तर ते तिथे अशा म्हणतात, अशी कथा आहे की तिथे त्या प्रतिमा बनल्या आहेत, ते नवरा नवरी आणि मागचं त्यांचं वरात आहे आणि ते वराड आपोआप गायब झाला. आणि त्याच्यानंतर तिकडनं जाणारे सगळे वराडी लोक, म्हणजे जायचे जे लोक, ते गायब व्हायचे. सो ती स्टोरी होती नवरा नवरीच्या डोंगराची. सो त्या डोंगराला नाव आहे नवरा नवरीचा डोंगर.
आई, त्याच्यावर तर मला एक अं,
दिसतंय ना? आणि तिकडे खाली आहे धूम धरण.
ते त्याच्यावर ते आले होते.
राम वरदायिनी माता प्रसन्न. आणि फायनली आपण आलो आहोत खावलीला, आपल्या देवीच्या दर्शनाला, खवलाई आणि नवलाई देवीच्या दर्शनाला.
आई,
ओ पोचलो बाळा आपण.
मी एक काम करते, मी आपली अच्छा माझी चप्पल तर गाडीतच काढून ठेवते.
नको नको, कशाला.
अरे काढून ठेवते ना.
वाव, चारी बाजूने डोंगरांच्या मध्यभागी आहे मस्तपैकी पायथ्याशी डोंग आपलं देऊळ आहे. आणि आपण पोचलो आहोत.
गाडी लावू का इथे?
हो, लाव ना गाडी इथे कोपऱ्याला लाव ना तिकडे.
आई, ते काय आलं?
खाली ठेव आम्हाला, तिकडे मंदिरात बसून आम्ही ओटीचं करेपर्यंत तू जाऊन ये. तर आपण आलो आहोत देवीच्या मंदिरात खावली या गावात. रिया, आलो ना आपण.
हॅलो. पायाला सूज आली चप्पल घालून.
सो अशा प्रकारे मी आता इथे ओटीची तयारी केली आहे. साडी घेतली देवीला, त्यानंतर हे सगळं ओटीचं सामान. आणि आता इथे मंदिर आहे. बाबा बाबा पण आला. तिकडे नवलाई माता आणि इकडे खवलाई माता. पाणी देते तुला, थांबते बा. आपल्या कबीरला चटई दिली त्यांनी.
शिवाय
तिथे आतमध्ये नाही जाऊ देत.
नाही, हळद कुंकू लावा की त्यांना.
थांबते ना बाळा, आधी इथे आहे.
हळद कुंकू इकडे इकडे म्हणजे बाहेर हां.
आई, मला पण लावायचं. ते मला पण करायचं.
एकदा येऊ का बाबा आतमध्ये फक्त पाया पडून ठेवायला?
या.
थांब बाळा, तिकडे जाऊया ना तिकडे. आता मला आईला तिकडे जाऊ दे एकदा. हो बाप्पा बाप्पा देवी बाप्पा, बघ बघ बघ, देवी माता आहे ना.
बरं आहे का मी? कधी आलाय?
हा.
अरे वा,
ओ राम आहे बोलो.
लाव ना हे, हे लाव. घे बाळा, त्यातला पेढा घे. हा
बोलो अगो, ते आपलं नाही बाबा,
लाव,
तसा हात लावू नये.
लावलं.
चला.
आपा खाऊ.
कबीर ये बाळा, ये ये ये. ते बघ, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा,
ते बघा
हा जय जय बाप्पा.
बोलो, हात लावू नये, दुस आपलं नाही आता.
हम्म बघ, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, बघ ते बघ, ते बघ, माझं ते का, माझं ते का. हो हो ना ना ना, ये
हळू बाहेर चला.
दे बाबा याला.
शंभो, काय झालं पिलो? कोणी मारलं? अच्छा.
अरे वा, एका झटक्यात एकदम. <laughs> असू दे. हम तो तुकडे करून तोडून टाक, पाच दिशेला, पाच चारही दिशेला टाकून द्यायचे. सो हे मंदिराच्या बाजूचा परिसर आहे, इथे नारळ फोडले जातात. सो स्वप्नील म्हणे पण नेहमीप्रमाणे इथे दोन नारळ फोडले. हाताला लागेल ना सांभाळून. रिया रमली आहे डोंगर बघण्यात तिकडे. सो अशा प्रकारे आहे हे मंदिर आपल्या देवीचं, खावलई नवलाईचं.
इथे विहीर पण आहे काय? ते विहीर आहे
हा नाही बाळा, ते असंच कट्टे बांधलेत. आणि सुंदर असा बाजूला निसर्ग आहे छान असा. आणि वातावरण पण किती छान झालंय. संध्याकाळचे वाजले आहेत सहा, जास्त ऊन नाही लागत आहे, है ना?
हो.
सुंदर.
तिथून पण नवरा नवरीचा डोंगर दिसतोय मला.
हो, सगळ्या डोंगराच्या मध्येच आहे बघ एकदम. नेटवर्क पण नाही आहे इथे थोडं.
गोली गोली छोटा गोली, आमचं छोटा गोली.
छान छान है ना एकदम. असा आम्ही गोल फेरा मारला मंदिराला एक मस्त.
अजून तो
कबीर, छानपैकी दर्शन झालं, देवीच्या ओट्या पण भरून झाल्या आणि साडी पण नेसवली देवीला.
तिथे विचार ना तिथे काय आहे. त्यांना विचार ना तिथे काय.
ये इथे एक काढूया फोटो कोणातरी सांगून, है ना? चला, सो अशा प्रकारे आम्ही निघालो, मंदिरातून निघालो आम्ही.
तू झाली.
सो आता वाजले आहेत सव्वा सहा आणि मंदिराच्याच बाहेर इकडे आहे एक नै नवलाई स्नॅक सेंटर. तर म्हटलं आता इथे थोडंसं चहा वगैरे पिऊया इथे, म्हणून आम्ही थांबलो इथे गरमागरम पॅटीस आणि चहा पियायला. गरमागरम पॅटीस खाणार आणि मस्तपैकी चहा पिणार. हवे बघ नवीन पॅटीस, गरमागरम पॅटीस आता आपण खाणार. तू नाही घेतलंस ना, आम्ही खाणार.
मला शेअर करायचा.
मस्त. आता आपण पॅटीस खाऊया गरमागरम.
मग ना
खा ना, तू पण खा.
त्याला काढावं लागेल.
नाही जमणार तसं बसायला.
नाही, मग उभं राहून.
बाबा दे एक तिकडचं. कबीरला पण खायचं बघ, कबीर कसं करते. <laughs>
हो ना.
कसं लागलं? छान होतं ना ताई? छान होतं बरं का पॅटीस तुमचं. रिया, कसं लागलं? मस्त लागलं ना? एक संपवून अजून एक घेतलं, दोन संपल्यावर अजून दोन घेतले. खूप छान लागलं. कधी आला तिकडे मंदिराच्या बाहेर तर ताईंकडनं पॅटीस नक्की खा. हा. तर मंडळी, प्लॅनमध्ये झाला आहे थोडासा चेंज आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या गावाच्या जवळच. म्हणजे आता आम्ही जेव्हा तुम्ही पाहिलं असेल की आम्ही नाश्ता केला नवलाई मंदिराच्या बाहेर. एक मिनटं थांब. नवलाई मंदिराच्या बाहेर आम्ही नाश्ता केला आणि तिकडनं निघालो आम्ही गावच्या दिशेने, कारण अं, स्वप्नीलचं गाव कवठे येतं, तालुका वाई, जिल्हा सातारा. ओके, तर मग त्याचं गाव आहे कवठे. तर आम्ही म्हटलं आता आपण गावाला जाऊयात आणि गावच्या देवाचं दर्शन घेऊयात, म्हणजे ग्रामदेवता जो असतो गावदेवता भैरवनाथ, त्याचं दर्शन घेऊयात. पण वाटेतच येता येता असं म्हटलं की आता आपण जाम थकलो आहे, सकाळपासून जे निघालो आहोत, झोप पण रात्री ॲक्च्युली नीट नाही झाली. तर आम्ही असं विचार केला की आपण गावातच, गावाच्या जवळच कुठेतरी थांबूयात आणि मस्तपैकी आज आराम करूयात, गावच्या थंडीचं मस्त मज्जा घेऊयात आणि उद्या फ्रेश होऊन एक दिवस रियाच्या शाळेला खाडा करूयात आणि उद्या फ्रेश होऊन मग आपण जाऊयात आपल्या गावात. म्हणजे सकाळ सकाळी मस्त घर पण बघता येईल आणि गाव पण फिरता येईल आणि गावच्या मंदिरात पण जाता येईल. सो आम्ही वाटेतच एक छान असं बैठ्या घरांचं एक हे हॉटेल लागलं, तिकडे आम्ही आता थांबलो आहोत. हे आहे hotel Mansi in lodging and boarding. इकडे आम्ही थांबलो. मस्त असं आम्ही बघा इकडे हा रस्ता चालला आहे मेन रोड, आणि मेन रोडला असंच दिसलं की मस्त असं बैठ्या घरांचं छान असं हॉटेल आहे, एकदम गावच्यासारखी फिलिंग आहे, छान अंगण आहे इकडे. आणि म्हटलं मग चल आपण मस्त गावच्या थंडीचे मज्जा घेऊया, म्हणून मग आम्ही विचार केला की आपण इथेच थांबूया. सो आता आम्ही इथे थांबलो. आज रात्री आम्ही इथे मस्त मज्जा आराम करणार, छानपैकी आता फ्रेश होणार. इथेच बाहेर त्यांचं हॉटेल पण आहे, इथे रात्री जेवणार आणि मस्त एक दिवस गावची मजा घेणार.
बाबा माझे खूप what is
है ना बाबा? आपण थोडं गावचं फील घ्यायला आपण प्लॅनमध्ये थोडासा चेंज केला आहे ना. स्वप्नीला असं खूप वाटलं की आता आलोच आहे तर एक दिवस खाडा करूयाच उद्या रियाचा पण, आणि मग आपण थोडं थांबूयात. आणि मग आम्ही आता हॉल्ट घेतला, कबीर झोपलाय तोपर्यंत ते रूम अरेंज करेपर्यंत म्हटलं आपण व्हिडिओ करून घेऊयात. सो मी हा व्लॉग इथेच थांबवते. उद्या सकाळी जेव्हा फ्रेश होऊ आणि पुन्हा आम्ही गावाला जाऊ, म्हणजे कवठ्याला निघू गावदेवाला जायला भैरवनाथाच्या दर्शनाला, तेव्हा मग दुसरा व्लॉग सुरू करेन. तर आता मी इथेच व्लॉग संपवते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा होता आजचा माझा लुक. टडान. चलो गाईज, बाय बाय कर रिया.
bye.
Bye bye. रियाला ते एवढं आवडलंय, रिया एवढी खेळते इथे आल्यापासून, तिला असं वाटतं आई चल ना जाऊया ना, रूम घेतला आई चल ना. सो खूप मज्जा आली तिला पण. मग आम्ही पण असं विचार केला जाऊ दे ती पण थोडं एन्जॉय करेल गावाला आल्यासारखं. सो आता आम्ही इथे थांबणार, तोपर्यंत भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.
आपण एन्जॉय करतो.
कबीर ना,
हा कबीर,
या कबीर
मस्त उंडग्यासारखं फिरतोय आपण. <laughs> उंडगी कबीर,
उंडगा कबीर है ना.
कबीर उंडगा, कबीरचा आईबाप पण उंडगा. गारटलाय तो.
हा थोडंसं गार आहे, कालपेक्षा तरी कमी गार आहे. बघा किती सुंदर अंगण वगैरे आहे इकडे.
कबीर लाईट बघ, लाईट बघ कबीर, कबीर लाईट बघ, कबीर लाईट बघ, लाईट बघ.